नवनाथ किंजलघर येथील सभागृहाचे उद्घाटन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते आले करण्यात. सिद्धेश अंबावले यांनी असंख्य सहकाऱ्यांसह केला शिवसेनेत पक्षप्रवेश. महाड तालुक्यातील दादली येथील नवनाथ किंजलघर सभागृहाचे उद्घाटन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. समारंभाच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे विन्हेरे युवासेना उपअधिकारी सिद्धेश अंबावले यांनी असंख्य सहकाऱ्यांसह शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केला. शिवसेनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून महाड, माणगाव, पोलादपूर मतदारसंघातील विविध पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करीत आहे. सिद्धेश अंबावले यांच्यासह अमित पाटील, गणेश पाटील, रुपेश पाटील, नागेश अंबावले, राजू पाटील, बाळाराम जाधव आदी असंख्य युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळी प्रवेशकर्त्यांचे स्वागत करून महाड मतदारसंघात तरुण कार्यकर्त्यांचा शिवसेनेत होत असलेला प्रवेश हा आपल्या विजयाची नांदी असून शिवसेनेत त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल असे सांगत महाडकरांसह दादली, किंजलघर व नदीकाठच्या गावांना भेडसावणारा महापुराचा प्रश्न येणाऱ्या काळात राहिलेला गाळ व सावित्री नदीपात्रातील जुट्टे काढून कायमचा निकाली काढला जाईल. त्याचबरोबर दादली पुलाची उंची वाढवून नवीन पूल बांधला जाईल असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले. प्रवेशकर्त्यांच्या वतीने बोलताना सिद्धेश अंबावले यांनी सांगितले की आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन आम्ही शिवसेनेत प्रवेश केला असून येत्या काळात पक्षवाढीसाठी जुन्या, ज्येष्ठ व तरुण पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू असे अभिवचन दिले. यावेळी माजी राजीव सदस्य निलेश ताठरे, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास पप्प्या अंबावले, विभाग प्रमुख अनंत सावंत, सरपंच स्मिता गिरी, उपसरपंच नीता अंबावले, माजी सरपंच गणेश गिरी, शाखा प्रमुख रतन शिंदे, महिला विभाग प्रमुख भारती अंबावले, आशा पाटील, संतोष पाटील, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, AS Marathi news, Rupesh Chavan, ग्रामीण प्रतिनिधी, महाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.